नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहू कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतसह मनमाड, येवला, येवला आंध्रसोल, सिन्नर बाजार समिती नायगाव, लासलगाव, विंचूर येथील आजचे पंधरा जून दोन हजार चोवीस रोजचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात आज नाशिक जिल्ह्यात कांदा बाजारभाव काय निघाला. सिन्नर नायगाव येथे उन्हाकांसाठी चारशे बारा क्विंटल आवक दाखल झाली. पाचशेपासून दोन हजार सातशे पंचवीस, सरासरी दोन हजार सहाशेपर्यंत येथे कांदा आज विकला गेला. पिंपळगाव बसवंत येथे बारा हजार क्विंटल आवक दाखल झाली. सातशेपासून तीन हजार एकाहत्तर, सरासरी दोन हजार सातशेपर्यंत इथे आज कांदा विकला गेला आहे. त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतसह त्यानंतर मनमाड मार्केटमध्ये उन्हाकांसाठी सातशे क्विंटल आवक दाखल झाली. आठशे एक्केचाळीस रुपयापासून ते जास्तीत जास्त दोन हजार सहाशे एकोणीस रुपयापर्यंत इथे कांदा विकला. सरासरी कांदा दोन हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल असा उन्हा कांदा विकला. लासलगाव विंचूर येथे आठ हजार चारशे क्विंटल आवक दाखल झाली. एक हजारपासून दोन हजार आठशेपर्यंत कांदा विकला. सरासरी दोन हजार पाचशे पन्नासपर्यंत इथे आज उन्हा कांदा विकला गेला आहे. त्यानंतर येवला येथे आज दोन हजार क्विंटल आवक दाखल झाली. पाचशेपासून ते दोन हजार पाचशे सत्याहत्तर तर सरासरी दोन हजार चारशेपर्यंत इथे उन्हा कांदा आज येवला आंध्रसुल येथे विकला गेला आहे. तर मित्रांनो, हे ते नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.